1995 सालच्या विधानसभा निवडणुका. महाराष्ट्रात सत्ता बदलाचे वारे वाहत होते. माननीय शिवसेना प्रमुखांनी एका तरुण कार्यकर्त्यावर माझगावचा गड सर करण्याची जबाबदारी सोपवली. प्रेमळ, हसतमुख आणि मनमिळावू स्वभावाच्या त्या सैनिकानं निधड्या छातीनं ते आव्हान पेललं आणि माझगावची विधानसभा काबीज केली सुद्धा. त्या शूर शिलेदाराचं नाव होतं बाळा नांदगावकर. जायंट किलर ही उपाधी बहाल करून टाकली आणि मग त्यानं मागे वळून पाहिलंच नाही. एक एक शिखर पादाक्रांत करत त्यानं जनमानसाच्या हृदयात आपलं स्थान पक्क केलं. वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या गुणांवर केलेली सामान्य कार्यकर्ता, नगरसेवक, आमदार, गृहराज्यमंत्री, विधिमंडळ गटनेता ही यशस्वी घोडदौड राजकीय क्षितिजावर कौतुकाचा विषय ठरली. 1995, 1999 आणि 2004 असं सलग 3 वेळा माझगावमधल्या जनतेनं त्यांना आमदार म्हणून विजयी केलं. त्या मतदारसंघात विजयाची हॅट्रिक आजवर कुणालाच जमली नव्हती, हे विशेष. माझगाव ताडवाडीमध्ये बागडलेला उमदा खेळाडू, एक कॅरमपटू, सार्वजनिक गणेशोत्सवात थकेपर्यंत काम करणारा गणसेवक, आपल्या मजबूत खांद्यांवर 6-7 थर लिलया पेलून धरणारा गोविंदा, अष्टौ प्रहर लोकांच्या सुखदुःखांमध्ये मिसळून जाणारा लोकप्रतिनिधी, लोकांच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणाऱ्या, त्यांच्या प्रश्नांवर विधिमंडळात आवाज उठवणाऱ्या बाळा नांदगावकरांना त्यांच्या या कामाची पावती मिळाली ती उत्कृष्ट संसदपटू या महाराष्ट्र विधानसभेनं केलेल्या गौरवामुळे. पण ही प्रगती काही स्वकीयांनाच खुपत होती. यशामागून मत्सर चालत असतो हा अनुभव इथं येऊ लागला. कोंडी करण्याची कारस्थानं सुरू झाली, पंख छाटण्याचे उद्योग सुरू झाले. शिवसेना प्रमुखांवरचं प्रेम एका बाजूला तर पक्षांतर्गत चालवलेली मुस्कटदाबी दुसऱ्या बाजूला. लोकांच्या कामांसाठी वेळ द्यायचा की अशा लढ्यांमध्ये ताकद खर्ची घालायची, हाच सवाल त्यांच्या परम मित्रालाही सतावत होता. दोघांच्याही नजरेत एक स्वप्न होतं, नवीन काहीतरी घडवून दाखवण्याचं, नवनिर्माणाचं. आणि निर्णय पक्का झाला. आमदारकी पणाला लावत 9 मार्च 2006 रोजी राजसाहेब ठाकरे यांच्या नवनिर्माणाच्या लढाईत नांदगावकरांनी उडी घेतली. प्रत्येकाच्या मनात एक एव्हरेस्ट शिखर असतं, किंबहुना ते असायलाच हवं. तसं असेल तर मग त्याचा ध्यास लागतो, ते शिखर गाठायची ओढ अस्वस्थ करते. तो अस्वस्थपणा म्हणजेच राजसाहेबांचं स्वप्न, महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
2009 साली विधानसभा निवडणुकांमध्ये राजसाहेबांनी अभेद्य मानली गेलेली शिवडी परळ विधानसभेची भिंत जमीनदोस्त करण्याची जबाबदारी या जिगरबाज लढवय्याकडे सोपवली आणि पुन्हा एकदा जायंट किलर ही उपाधी सार्थ ठरवत लालबाग परळ सर करत त्यांनी आमदार म्हणून सलग चौथ्यांदा विधानसभेत प्रवेश केला. आमचे नेते नांदगावकर साहेब. नेता कमी, मित्र जास्त. आमदार कमी, दिलदार जास्त. साहेब कमी आणि बाळा जास्त. नेतृत्वापेक्षा समाजाला मित्रत्वाची जास्त आस असते हे जगाला दाखवून दिलेले आमचे नांदगावकर साहेब. जो फक्त वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो 5 वर्षांचा विचार करतो तो पैसा पेरतो आणि जो आयुष्यभराचा विचार करतो तो माणसं जोडतो. जिथं जाईल तिथं माणसं जोडणारा, म्हणूनच आबाल वृद्ध सर्वांनाच आपला वाटणारा अजातशत्रू बाळा. नांदगावकर साहेब आपला विवाह समारंभ आमदार पदाला शोभेल अशा एखाद्या शानदार 5 स्टार हॉटेलमध्ये घेतील असा लोकांचा अंदाज होता. पण ज्या मातीत घडले त्या अभ्युदयनगरच्या मैदानात हा विवाह सोहळा आयोजित करून मतदारसंघातल्या प्रत्येक घरात स्वतः जाऊन निमंत्रण देत थोरा मोठ्यांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेणारा उभ्या महाराष्ट्रातला असा हा एकमेव आमदार ठरला आहे. आपण जर दुसऱ्याचं चांगलं काम करत गेलो तर हृदयानं शुद्ध होतो आणि देवाचा आपल्यात वास राहतो असं मानून जात पात धर्म पंथ पक्षाच्याही पलीकडे जाऊन समोर आलेल्या प्रत्येक गरजूला भगवंताचं रूप मानून मदत करणारं हे व्यक्तिमत्व. वारकरी प्रबोधन महासमितीच्या मुंबापुरीतल्या पालखी सोहळ्यात टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन होऊन नाचणारे वारकऱ्यांचे लाडके नांदगावकर साहेब. ज्येष्ठ नागरिक भवन, तरुणांसाठी करिअर मार्गदर्शन, बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीसाठी कार्यालय, रोजगार मेळावे, बेरोजगारांसाठी स्वयंरोजगार योजना, महिलांना सतावणाऱ्या महागाई टंचाई प्रश्नावर स्वस्त साखर कांदा विक्री केंद्र, स्मशानभूमी, स्कायवॉक, महिलांना वाहन चालक प्रशिक्षण, राजदत्तक योजनेअंतर्गत हुशार होतकरू गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, दारोदारी जाऊन रद्दी गोळा करून त्या पैशातून मुंबईकरांना बळीराजाच्या दुःखाशी जोडण्याचा आगळा वेगळा प्रयत्न. काम कोणतंही असो, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा हे सामाजिक भान मात्र पक्क.
नवनिर्माणाच्या स्वप्नाला आकार देण्यासाठी राजसाहेबांबरोबर महाराष्ट्रभर फिरत असताना घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलांपाशी या भावनेनं शिवडीतल्या जनतेवर त्यांचं बारीक लक्ष असतं. सुविद्य पत्नी सौ लीना वहिनींना त्यांच्या आवडत्या कलाक्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहन देत नारी शक्तीच्या गौरवाचा श्री गणेशा साहेबांनी घरापासूनच केलाय. कार्यकर्त्यांशी मिळून मिसळून चेष्टामस्करी करताना बाळा नांदगावकर हे एक मूल होऊन जातात. निरागस, खेळकर, जीवनाला आनंद यात्रा मांडणारं उत्साही आनंदी मूल. कार्यकर्त्यांच्या संगतीत त्यांच्यातलं हे मूल अधिक बहरतं. कार्यकर्त्यांच्या जगण्यातले ताणतणाव त्यांना विसरायला लावतं. म्हणूनच कार्यकर्त्यांना त्यांच्यासोबत काम करताना काम हे काम वाटत नाही, तर आनंद पर्वणी वाटते. कार्याला गती आणायची तर सर्वांना सोबत घेऊनच पुढे जायचं असतं, हा शिवरायांचा आदर्श उरी बाळगून एकमेकांच्या खांद्याला खांदा भिडवून यशाची दहीहंडी सर करण्याचा संस्कार अंगी बाणवून साहेबांचा हा प्रवास चालला आहे. सौंदर्य हे कर्तृत्वातूनच फुलतं असं म्हणतात. प्रत्येक वाढदिवसागणिक हे व्यक्तिमत्व अधिकाधिक खुलताना दिसतं ते यामुळेच. मोहब्बत के लिए वक्त इतना कम है, पता नहीं नफरत के लिए इतना वक्त कैसे निकालते हैं लोग. असं जीवनाचं तत्वज्ञान स्वीकारलेला जिंदा दिल प्रेमळ तुमचा आमचा बाळा. कुणाचा द्वेष न करता राजकारण करता येतं असं म्हणत प्रसंगी वज्रादपी कठोर होण्याची क्षमता असलेलं हे कणखर नेतृत्व. पण हा कणखरपणा बाळासाहेबांच्या आठवणीनं मात्र हळवा होऊन जातो. शिवडी मतदारसंघात नवनिर्माण करण्याचं स्वप्न त्यांच्या नजरेनं पाहिलंय. माझं स्वप्न. झेप घेणारा एकच गरुड असतो. आता तीच झेप त्यांना घ्यायची आहे नवनिर्माणाकडे. आमचे लाडके आमदार, आमचे मित्र, बंधू, सखा बनून गेलेल्या, आमच्या हृदयात स्थान निर्माण केलेल्या आमच्या साहेबांना भविष्यातल्या वाटचालीसाठी, त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा.